मंडळी नमस्कार. आंब्याच्या झाडाला बांधला आहे पाळणा. आता झोके घ्यायचं काम सुरू आहे. पहिला झोके घ्यायचे, मग घरकाम बघायचं. चला मग आता हे झालेलं आत्ताचं बांधकाम आहे. मागेच आम्ही रत्नागिरीवरनं जो काय चिरा आणलेला आणि हे जे काय थोडंफार बांधकाम झालेलं आहे, जवळ मला वाटतं हे 30% काम झालेलं आहे. हे बाहेरचा वरांडा आहे, अजून बरंच काम बाकी आहे. आणि जसं जसं काम होणार आहे तसे तसे मी व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे. कामाला मेहनत खूप घेतलेली आहे. आम्ही लांबून चिरा मागवलेला, मागेच मी चिऱ्याचा व्हिडिओ टाकलेला. तर आत्ता एवढं आम्ही बांधकाम तयार केलेलं आहे आणि आमचे कारागीर बांधकाम करणारे स्पेशल UPवरनं आलेले आहे. त्यांची खासियत हीच आहे, चिरे बांधकाम. हे काम हे व्यवस्थित आणि छान पद्धतीने करतात. म्हणजे बरोबर रूपरेषा आणि म्हणजे व्यवस्थित आखणी, मोजमाप, म्हणजे मला माझ्याकडे शब्द नाही आहे बोलायला. म्हणजे त्यांची कारागिरी खूप सुंदर आहे. ते बाहेरचे काय लेवल करतात नीट, गुरु पॉइंटिंग आणि काय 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 असतात ते शब्द, पण ते खूप सुंदर करतात काम, म्हणजे चूक काढण्यासारखं नाही आहे. तुम्हाला मी पूर्ण व्यवस्थित याचा व्हिडिओ पण बनवून दाखवणार आहे, किती खर्च झाला, काय किती चिरा लागला, किती कारागिरांनी पैसे घेतले. आणि खरंच खूप छान काम केलेलं आहे. असं मागच्या भिंती पण पूर्ण तयार झालेल्या आहे. आणि चिऱ्याचं घर नेहमी स्वस्त आणि मजबूत होतं, मी मागेही सांगितलेलं. चिरा आता मुंबईमध्ये आपल्या येऊ शकतो, ट्रान्सपोर्ट मिळाला तर. आणि तुम्ही पण जर स्वस्तात घर आणि मजबूत घर बांधणार असेल तर नक्की प्रयत्न चिऱ्याच्या दगडाचा करू शकता. फसवणूक होते त्यापासून पण सावधान राहा, पण आपण ओळखीने आणि विश्वासाने पुढे गेलात तर नक्की आपले माणसं आपल्याला मदत करतातच. तर मी हा छोटासा मिनी व्लॉग बनवलेला आहे की माझ्या बांधकामाची, घर बांधकामाची, म्हणजे जे आम्ही करतोय, आम्ही स्वतःच बांधतोय, कशी मेहनत घेतो आणि मेन म्हणजे मजा येते काम करताना. स्वतः आपली जागा डेव्हलप करणं, त्यात खूप वेगळा आनंद आहे आणि तो आनंद आम्ही घेतोय. तर thank you हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल. छोटासा मिनी व्लॉग आहे. चला मी माझे परत झोके घेते, मगाशी अर्धेच राहिलेले. Thanks for watching.